नांदेडमधील गारगव्हाण या ठिकाणी असलेले शेतकरी परमेश्वर खंडू वाडवे यांच्या शेतामध्ये जवळपास 200 ते 250 उत्खनन करून आजपर्यंत मोठ्या प्रमाणावरती जमिनीमधून अवैधरित्या उत्खनन करण्यात आलं. त्या ठिकाणची तस्करी सुद्धा मोठ्या प्रमाणावरती केली जात असल्याचं समोर आलंय. News Marathi 24x7चे प्रतिनिधी त्या ठिकाणी गेले असता मोठा खुलासा झालाय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
तालुक्यातली गारगावन या ठिकाणी गारगावला लागून असलेला एक अर्धा ते 1 किलोमीटरच्या अंतरावर या जंगल भागामध्ये इथं शेती आहे लोकांची. शेतीच्या माध्यमातून पाहतो हे कसं उत्खनन चालू आहे या ठिकाणी. आपण पाहतो पोकलेनच्या सहाय्यानं हा भाग कमीत कमी जमिनीच्या खाली 100-150 200 फूट खाली गेलेला आहे. 200 फूट हे सगळं उत्खनन हे करून भरून कुठे हे माती नेऊन टाकायलेत. गव्हर्नमेंटच्या शासकीय काम करणाऱ्या ठेकेदाराला, कर्मचाऱ्याला, अधिकाऱ्यालाच माहीत आहे, ज्या तहसीलदारनं किंवा तहसील कार्यालय यांना मंजुरी दिलेली आहे. आता बघता या ठिकाणी मशीन नुसती ठेवलेली आहे, काम अर्धं सोडून गेलेले आहेत लोक. आम्ही येणार म्हणले की इथं माणसं सगळे निघून गेलेत, इथं भनक लागली, इथं कोणीही माणूस नव्हता. आम्ही आलो ते माणसं सगळे होते आपापल्या याच्यात. आम्ही असं बूम काढून हे शूटिंग घेणार म्हणले की इथून निघून गेलेत. त्यावेळची अवस्था पाहू शकता तुम्ही. हे किती कमीत कमी एक जवळपास 2-3 एकरचा हा पूर्ण पट्टा यांनी खनन करून माती उत्खनन करून दुसऱ्या ठिकाणी माती नेऊन एकतर टाकत राहिलेले आहे आणि मुरुमसुद्धा इथला नेऊन दुसरीकडे भर टाकत आहे. खरं पाहिलं तिथे या रोडच्या समस्या आहेत की रोडच्या समस्या यांनी पूर्ण केल्या नाहीत, पण हे कुठेतरी एक निर्लज्जपणाची हौद या लोकांनी सांगायचं तात्पर्य झालं म्हणजे असं काही विचित्र हा प्रकार पहिल्यांदा पाहायला भेटायला हदगाव तालुक्यामध्ये. आता बघू ते काय करतात लोकप्रतिनिधी, खरंच यांचं लक्ष आहे का या हदगाव भागातील शेतकऱ्यांच्या याच्याकडे. हे पाहतो आता हा पहा, हे कुठं आहे जमिनीचा भाग किती खोल गेलेला आहे. आपण इथं पाहतो हदगाव तालुका प्रतिनिधीच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी आम्हाला एक तर कळाल्या म्हणून आम्ही इथं धावती भेट घेऊन शेतकऱ्यांच्या मध्येच ठेवलो, पण कुठलाही शेतकरी यायला बोलायला तयार नाही या ठिकाणी. हदगाववरून तांबारे सगळं परिमल, जिल्हा नांदेड. आपण पाहत होतो गारगावन या ठिकाणी हदगाव तालुका जिल्हा नांदेड या ठिकाणी आलो असता इथं सध्या ग्रामस्थांनी आपल्या गावातील काही लोकांनी जनतेकडून जे आता काही त्यांच्या मागण्या होत्या हे शासनापर्यंत पुरवण्यासाठी आपण इथपर्यंत आलेलो आहोत. यांच्या मागण्या अशा होत्या की यांना जे सुविधा आहेत इथं या सुविधा जे गरज नेहमी शासनाकडून मिळायला पाहिजे होत्या, एक अन्न वस्त्र निवारा याच्यापैकी तर मूलभूत सुविधा आहेत प्रत्येकाला, पण त्याच्यातही काही गरजूंचं जे जीवन जगण्यासाठी दैनंदिन लागतात त्याच्यापैकी नळ, पाणी, इथं जे शुद्ध हवा हे जागेचं जे लागते त्याच्यापैकी यांना जे गावामध्ये येण्यासाठी जो रस्ता आहे त्या रस्त्याची दुरावस्था पाहिली तर त्या रस्ता मागील 5 ते 10 वर्षापासून शासनाने कुठल्याही प्रकारे याच्यात एक तर दुरुस्ती केली नाही, ना कुठला भर टाकला नाही. आपण त्या संदर्भात इथं आलेलो आहोत विचारणा करण्यासाठी. तुमचं काय मत आहे या रस्त्याच्या संदर्भात, गारगावन ते पळसा?
गारगावन ते पिंगळी अतिशय दैनंदिन अवस्था झाली आहे रस्त्याची.
तुम्ही वर्षभर या रस्त्यावरून जाणं येणं करायला, तुम्हाला काय वाटतं, तुमचा परिवार सुखी आहे का या रस्त्यावरून जाताना?
अहो सुखी नाही सर, आमच्या गावातले 17 लोक पडले रोडवरती, त्यांचं नुकसान झालं, कंपनीवाले भरपाई करून द्यायला तयार नाही.
कुत्रे मरले तर ढोरं मरली.
आणि याच्या गाड्याची स्पीड 20 म्हणून ठरवली होती, तर यांची स्पीड 50 वर चालली.
तुमचा हा रस्ता मोठ्या वाहतुकीला अवैध नाही. आता आपण पाहत आहोत पाठीमागून सुद्धा एक डिपर येताना दिसत आहे. आता गावकऱ्यांची अशी रास्ता आहे की एक तर रस्ता मुबलक नाही तरी मोठमोठ्या अवजड वाहनं, अवजड गाड्या या रोडून जाण्या करतात. तरी शासनाचा हदगाव तालुक्यातील काही मोठ्या ऑफिस, जे काही ऑफिसर आहेत, तहसीलदार आहेत किंवा आमदार लोक आहेत, खासदार आहेत, यांचं अजिबात लक्ष नाही इकडं. यांच्याकडे यांचं लक्ष केंद्रित करावं यासाठीच आम्ही जनतेचा कौल घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. दुसरी एक विचारायचं आहे, इथं जे गर्भ तुमचे बाळंतपण होणारे जे बाया आहेत त्यांना काय त्रास आहे आतापर्यंत एकदा जाणवला की बाळंतपण जे बाया आहेत, गरोदर बाया, यांना हॉस्पिटलला जाण्यासाठी हा रस्ता उपयुक्त आहे काय? त्या संदर्भात जरा आम्हाला सांगता येईल का भाऊ?
नाही नाही, अजिबात नाही. आणि आता थोडक्यात सांगायचं म्हणजे 15 दिवस काम बाकी आहे या रोडचं.
कारण
आता म्हणजे मुरमाचं जे आपला समृद्धी चालू जे आहे मार्ग, 15 दिवस याचे बाकी राहिलेत, कारण की 15 दिवसात काम आटपणार आहे.
हां हां
तरी पण अजून येतं काही गिटीचं टिप्पर पडलं नाही की बुवा डांबरीकरण आता करावं चालू, काम आपलं आटपत आलं, तरी अजिबात याच्याकडे कोणीच लक्ष देऊ नये.
या गावच्या सगळ्या लोकांनी आतापर्यंत बऱ्याच मागण्या केलेल्या आहेत, वारंवार मागण्या करून सुद्धा यांच्या मागणीला दुर्लक्ष केलेलं आहे शासनानं. तरी यांचं म्हणणं आहे की आम्हाला रस्ता कधी होईल, गिट्टी येऊन पडली, काही तुरळक ठिकाणी आहेत, गिट्टीचा पुरा चुरा येऊन पडला, काही ठिकाणी दबाई केली, काही ठिकाणी तसंच ठेवलं अर्धवट. यांच्या टू व्हीलर आहेत, फोर व्हीलर आहेत, त्यांच्या चार चाकी गाड्या आहेत. कुठल्याही जाताना यांना पाहिजे तसा एक सुखकर प्रवास कुठलाच आजपर्यंत यांना मिळालेला नाही आणि याच्यापुढे भविष्यात असंच राहिलं तर त्याची कुठे यांना शाश्वती किंवा गॅरंटी नाही. याच्यासाठीच आपण या ठिकाणी आलेलो आहोत.
गणेश कपूर सुरेश.
या रोडची काय समस्या आहे?
हे रोड 2019 ते 2021च्या कालावधीमध्ये पंतप्रधान निधीतून अतिशय चांगल्या पद्धतीने बनला होता, पण त्याच्यानंतर या वैष्णवी कंस्ट्रक्शनवाल्यांना हवे रोडला मुरुम नेण्यासाठी गेल्या 1.5 वर्षापासून सन्या कमीत कमी 50 ते 60 टिपराची रोजची आवाजाव करून सन्या संपूर्ण रोडची वाट लागलेली आहे.
त्यांच्या जवळ घ्या जरा.
याच्या विरुद्ध आवाज उठवला की नाही गावातून कोणी?
कोणच उठवला नव्हतं. मोठे मोठे नेते पुढारी काय एक त्याला म्हणाले ते त्याला म्हणाले, पण कोण काय करायला काहीच पत्ता लागायला तयार नाही. या रोडचं तात्काळ या 2 महिन्यामध्ये उन्हाळ्यात काम झालं तर ठीक आहे, नाही तर लेकराच्या पूर्ण शाळा बंद पडणार आता. कारण 1-2 पुराचे पाऊस गेले की या रोडची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. जागोजाग फुटलेला रोड त्यानं मुरुम भरून भरून पाणी टाकून मुरुम भरून पाणी टाकून खड्डे खड्डे वाट लावून टाक. हे रोड लवकरात लवकर आमचा बनाव एवढीच आमची शासनाला विनंती आहे आणि गावकऱ्यांची मागणी आहे.
मग गावकऱ्याची तुमची मागणी काय आहे? कलेक्टर साहेबाला काय मागणी आहे तुमची या रोडचं?
आमची गावकऱ्यांच्या वतीनुसार आमची एवढीच मागणी आहे की कलेक्टर साहेबांनी लवकरात लवकर या रोडचं काय आहे ते बघावं आणि ते ज्या ठेकेदाराने काम केलं आहे त्या ठेकेदाराला हे आमचा पळसा ते पिंगळी रोड करून द्यायला हवा, एवढीच आमची मागणी आहे आणि अपेक्षा आहे.
ठीक, thank you.
सेम सेम ते त्यांनी सांगितलं की नाही.
तुमचं नाव सांगा, सुरुवातीला नाव सांगा.
माझं नाव अमृत बापूराव तांबारे, राहणार गारगव्हाण येथील रहिवासी असून मी गेल्या 1.5 वर्षापासून यांनी मुरमाची ये जा करत असताना रोडची पूर्णतः खड्ड्यामध्ये घातलेला आहे रोड, आणि जे आवाज उठवत आहे त्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न चालू आहे. कोण 5,000 कोण 10,000 असे पैसे खाऊन बसलेले आहेत पुढारी लोक, आवाज उठवायला तयारच नाही कोणी. पूर्णतः रोडची वाट लागून बसलेली आहे. याचं काय करायचं ते गावकऱ्यांना केलं तरच होणार आहे काही, हे पुढारी लोक काहीच करणार नाहीत याला. आमची अपेक्षा एवढीच आहे की आम्हाला रोड जसा होता पहिला तसा करून द्यावे कंपनीवाल्यांना.
महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीत यवतमाळ जिल्ह्यात महायुतीला बहुमत मिळाल्यामुळे जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आभार सभा आयोजित केली आहे. तर उमरखेड तालुक्यातील 40 बसेस व शेकडो गाड्या यावेळी रवाना झाल्यात. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.